हा, चला, सगळं रेडी. परत एकदा चेक करूया. हॉलचं बुकिंग आणि केटर सोबत बोलणं झालं. कपड्यांची खरेदी डन. फोटोग्राफर बुक केलाय. याच काय हे उद्या ए!
काय ब्रो, वहिनी सोबत चॅटिंग? हा, क्या करे, अब रहा नहीं जा रहा.
ए कार्टून, लग्नाच्या तयारीची यादी तपासतोय. तुझ्यासारखं नाही स्नॅपचॅटवर पडी.
ओ, कोण बोलतय बघा, Insta reel star Sameer, my great brother.
उगाच टाइमपास करू नकोस, काम आहेत मला.
ए, मी सुद्धा बिझीच आहे, पण इथे ना तुझ्या फायद्यासाठी आलीये. बाय the way भाऊराया, लग्नाला हे असंच थोबाड घेऊन उभे राहणार आहात का?
का, काय प्रॉब्लेम आहे यात?
अरे, लग्नात रील रेडी नको का व्हायला?
हे त्यासाठी स्पेशल मेकअप करणार की तेव्हा.
मेकअप काय 3-4 तास टिकेल, त्याचा काय उपयोग? अरे, तुला मेकअपची नाही, मेक ओव्हरची गरज आहे.
Make over?
हा, मेक ओव्हर. अरे, लग्नासाठीच सगळं प्लॅनिंग झालं, पण आता ही वेळ आहे तुझा लुक प्लॅन करण्याची, तुझी त्वचा, तुझे केस यांना सुंदर आणि हेल्दी करण्याची.
ए, मला नको ते मेकओव्हर बेकओव्हर. आणि मी काय कुठल्या पार्लरमध्ये जाणार नाही. हा, हम मर्द है मर्द.
अरे मर्दा, जरा शहाण्यासारखं वाग. डॉक्टर सान्वी निगडे यांच्या श्रीराम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधल्या the skin centre येथे ना ग्रूम आणि ब्राईडसाठी खास लग्नसराई ऑफर सुरू आहे आणि MD dermatologist doctor Sanvi madam स्वतः ट्रीटमेंट देणार आहेत.
हो, ओके. MD dermatology treatment देणार म्हणजे शास्त्रशुद्ध उपचार, कसलीच रिस्क नाही.
मग काय?
Thanks बहना, आजच माझी अपॉइंटमेंट बुक करतो.
ए, फक्त thanks वर नाही काम चालणार, कन्सल्टेशन फी द्यावी लागेल.
फी ना देणार की.
हो.
पुढच्या बड्डेला दोन ड्रेस डन. हा.
ए, नो ड्रेस बीस. मला सुद्धा डॉक्टर सान्वी मॅडम यांचं रेग्युलर पॅकेज बुक करून द्यावं लागेल.
हो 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 हो, अशी बिल्डिंग लावली आहे तर नो प्रॉब्लेम बिट्टू, आजच आपल्या दोघांची अपॉइंटमेंट बुक करतो.
त्वचेला येईल नवलाई, आनंदी होईल लग्नसराई.